दादा काय भाव गेला गाजर आज? साडेसात पर्यंत गेले का? हलके माल कुठून सुरुवात आहे तरी?
चार पासून चालू आहे.
साडेसात पर्यंत. काय नाव आपलं? कुठून आलं? आपलं काय भाव गेलं?
सात हजार तीनशे.
सात हजार तीनशे गेलं.
साडेसात.
दादा काय भाव गेला आज गाजर?
सात हजार सातशे.
सात हजार सातशे. आज मार्केट लेवल भरपूर वाढेल.
हा मग.
किती डाग आणेल होते आज?
आठ आठ.
आठ डाग आणेल होते का? आजचे मार्केट कुठून सुरुवात आहे तरी?
सुरुवात पाचच्या पुढंच आहे.
पाचच्या पुढंच आहे का? काय नाव आपलं?
संतोष शिंदे.
कुठून आलं?
मुसळगाव.
ठीक आहे, धन्यवाद.
लेबल मागून पुढून घ्या.
दादा काय भाव गेलं बीट?
पाच हजार.
पाच हजार. आजची मार्केट लेवल कशी काय?
चांगली मार्केट.
कुठून तर कुठपर्यंत आहे असं म्हणजे हलके माल?
हलके माल चार
चार हजारापासून तर पाच हजारापर्यंत. काय नाव आपलं?
शरद चकणे.
हा?
शरद चकणे.
कुठून आलं?
मानोरी.
मानोरी.
साडे एकवीस, वीस, साडे एकवीस, पावणे बावीस, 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 बावीस पाच, बावीस पाच, बावीसशे पंचवीस, बावीसशे तीस, बावीसशे पन्नास, तेवीसशे.
दादा काय भाव गेली?
गोबी एकवीस रुपये.
एकवीस रुपये गेली का?
घातली.
घातली का एकवीस रुपये? काय आजची लेवल काय?
आज काय शेवट बावीस तेवीस रुपये आहे, चोवीस रुपयापर्यंत.
बरं, मग काल वीसच्या पुढे नव्हत्या.
हा, आज थोडी बाजारात सुधारणा झाली.
ठीक आहे, चला, धन्यवाद.
येईल ना व्हिडिओ पण.
दादा नाव काय आपलं?
शुभम कुठे.
कुठून आला?
घातली सिन्नर.
बरं, ठीक.
आपलंच नाव गाजून टाकायचं.
सव्वा एकावन्न, साडे एकावन्न, बावन्न, सव्वा बावन्न, साडे बावन्न, पंचावन्न, बावन्न, साठ, पासष्ट, बावन्न, सत्तर, पंच्याहत्तर, त्रेपन्नशे पाच, त्रेपन्नशे पाच, योगेश दोन. पासष्ट, एकावन्न, सत्तर, बावन्न, चौबावन्न, साडे बावन्न, पंचावन्न, बावन्न, साठ, पासष्ट, बावन्न, सत्तर, त्रेपन्न, चौ त्रेपन्न, साडे त्रेपन्न, चौपन्न, चौपन्न, साडे चौपन्न, पंचावन्न, पंचावन्न, साडे पंचावन्नशे
झालं.
बावन्न, त्रेपन्न, साठ, चौपन्न, सव्वा चौपन्न, साडे चौपन्न, पंचावन्न, योगेश दोन. अठरा साठ, पासष्ट, अठरा सत्तर, पंच्याहत्तर, अठरा ऐंशी, पंच्याऐंशी, अठरा नव्वद, अठरा नव्वद, तीन वार तुझी साडेचार, सत्तावीस जीबी.
शेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, साडे पंचावन्न, छप्पन, छप्पनशे एम एल.